कळवण तालुक्यात बनावट तृतीयपंथीयांचा सुळसुळाट, ग्रामस्थांच्या सतर्कतेने उघड झाला प्रकार. गांगवनमध्ये बनावट तृतीयपंथीयांना चोप देत पोलिसांच्या ताब्यात. कळवण तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून बनावट तृतीयपंथीयांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलाय. खऱ्या तृतीयपंथीयांची नावे व ओळख वापरून काही संशयास्पद व्यक्ती गावागावात जाऊन नागरिकांकडून बेकायदेशीर मार्गाने पैसे उकळत असल्याचा प्रकार समोर येत आहे. या बनावट टोळ्यांमुळे ग्रामस्थ भयभीत झाले असून चोरीसारख्या घटनांमध्येही त्यांचा हात असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. 30 ऑगस्ट रोजी कळवण तालुक्यातील गांगवन गावात अशाच एका गटाचा पर्दाफाश झाला. संशयास्पद हालचाली दिसल्याने ग्रामस्थांनी दोन व्यक्तींना चौकशीसाठी पकडले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांच्या वर्तनावरून ते खरे तृतीयपंथी नसल्याचे स्पष्ट झाल्यावर संतप्त ग्रामस्थांनी त्यांना चांगला चोप देऊन पोलिसांच्या हवाली केले. उर्वरित साथीदार मात्र पसार झाले. गांगवन येथील गणेश खैरनार, साई निकम, ताराचंद अहिरे, रुपेश पाटील, प्रवीण पाटील, मनोज मेधने यांच्यासह ग्रामस्थांनी धाडस दाखवत हा बनावट प्रकार समोर आणला. तर कळवण खुर्द येथील तृतीयपंथी मुस्कान कदम यांनीही या बनावट टोळीबाबत माहिती दिली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी बनावट तृतीयपंथीयांना ताब्यात घेत पुढील तपास सुरू केला असून नागरिकांनी सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. S9TV news वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
नमस्कार, मी गणेश खैरनार, गांगवण येथील राहणारा नागरिक. आमच्या भागातील गांगवण ककाणे रोड रस्त्याला डुप्लिकेट बहिरूपीय किन्नर द्वितीय पंथ नसून आमच्याकडे लूटमार करतात आणि काहीही मागणी करून कोणाकडून 1000, कोणाकडून 5000 असे पैसे लुटतात. आणि आज आमच्या निदर्शनास आलं की हे ओरिजिनल द्वितीयपंथी नसून बहिरूपी आहेत. आम्ही त्यांना पकडून ठेवलं. त्यातल्या त्या द्वितीयपंथी मुस्कान दिदी ही पण त्या पॉईंटला पोचली आणि आम्ही त्यांना सगळ्यांना धरून ठेवलं. तर पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. आम्ही आता त्यांना पोलिसांनी योग्य ती त्यांच्यावर कारवाई करावी अशी आमच्या गावकऱ्यांच्या वतीने मागणी आहे. आणि इथून पुढे त्यांच्याकडून आमच्या गावावर काही त्यांच्याकडून असं काही अपशकुनी घडू नये. त्यांच्या नजरियाने पाहण्याने असं वाटतं की ते खुनशी लोक आहे, गुन्हेगारी वृत्तीची लोकं वाटत आहे ते. त्यांच्याकडून काही अनपेक्षित घडू नये अशी आमची गावकऱ्यांच्या वतीने मागणी आहे.
नमस्कार, मी मुस्कान कदम, नाशिककर, बड्या नानीचा चेला, नाती चेला. आमच्या हे कळवण खुर्दमध्ये मी राहते आणि कळवण तालुक्यातल्या 52 खेड्यामधून एक खेड्यावर बेरुपे सापडले आहेत. त्यांना मला काल मारलं आहे दगड आणि त्यांनी अजून मारायची धमकी दिली आहे. सौंदाण्या गावाला चाकू मारला आहे आणि तिकून पळून इकडं मागायला आले आहेत आणि ते आज इथं सापडले आम्हाला हे गांगवणला.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.